जवळजवळ सगळीकडेच आता थंडी पडायला लागली आहे आणि थंडीसोबत जशी स्किन ड्राय होते, हाता पाय जे असतात ना भरपूर फुटलेले असतात, त्यासोबत ना स्काल्प पण खूप जास्त ड्राय होतो आणि जे आहे त्यामध्ये भरपूर dandruff व्हायला लागतो आणि dandruff जास्त झाला की मग तुमचे हेअरफॉलही व्हायला लागतात. सो या, welcome back to my channel. आणि आज मी व्हिडिओची सुरुवात जी आहे इथे हेअर ऑइलिंगपासून करते. सो नाही काही ना तर तुम्ही आता हिवाळा सुरू होतो आहे तर आठवड्यातून 2 वेळा तरी किमान जे आहे केसांना चांगलं मस्त ऑइल लावा आणि छान असं ऑइल असलं, कोकोनट असलं ना नॉर्मल तरी पण लावलं ना, तेही लावलं तरीही चालतं आहे. पण त्यासोबत जर तुम्ही अजून त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काही ना काही ॲड करून जर तुम्ही लावताय, ऑलरेडी व्हिडिओ जो आहे शेअर केलेला आहे आणि मी काही दिवसानंतर आता परत बनवणार आहे, कारण माझं ऑइल जे आहे ते आता संपणार आहे आणि त्याची बनवण्याची प्रोसेस जी आहे ती जवळजवळ 15-20 दिवस जी आहे ती आहे. त्यामुळे ते संपण्याआधीच मला बनवायला जे आहे ती सुरुवात करावी लागेल. कसं काय बनवते ते मी शेअर करेलच आणि इंटरेस्टेड असाल, बघितला नसेल व्हिडिओ तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या शेवटी मी तो व्हिडिओ लावून देईल आणि कसं काय बनवायचं मग ते तुम्ही चेक करू शकतात. सो हां, हेअर ऑइलिंग करताना एक गोष्ट महत्त्वाची, मसाज करणंही तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. फक्त केसांना तेल लावून घेणं आणि मसाज न करणं याच्याने ना, म्हणजे तुम्ही जितकी छान मसाज करतात ना हेअरला, तेवढं छान सर्क्युलेशन, ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि मग हेअर ग्रोथ पण व्हायला लागते. सो हलक्या हातांनी छान मसाज करून घ्यायची आणि बऱ्याच वेळा आपण हेअरचा जो पुढचा भाग असतो ना बघा, तिथे आपण जास्त लावतच नाही, तिथे छोटे छोटे बेबी हेअर असतात, त्यांनाही पोषणची गरज आहे, त्यांनाही मसाजची गरज आहे. सो तिथे पण जरा व्यवस्थित छान मसाज करायची आणि जशी मी आता केस खाली केलेत ना तसेही करून करत जा. म्हणजे काय होतं ना, नेहमी आपले केस तसेच असतात मागे पडून, कधीतरी पुढे करून पण त्यांना सर्क्युलेशन जे आहे वेगळ्या पद्धतीने त्यांची मसाज झाली पाहिजे आणि याचा रिझल्ट जो असतो ना हळूहळू आपल्याला बघायला मिळतो. सो हिवाळा सुरू होण्याआधीच जे आहे स्किनसोबत तुम्हाला तुमच्या केसांची काळजी पण जी आहे ती घ्यावी लागणार आहे. मी मस्त इथे 10 मिनटं छान हळूहळू हळू जे होतं ना माझ्या केसांची मसाज केली आणि मी आली माझ्या बाल्कनीमध्ये आणि खरंच थंडी पडायला लागली बरं का आता. म्हणजे पियाला सकाळी लवकर उठावं लागतं आहे मला, सो तिला स्कूलला वगैरे पाठवताना भरपूर थंडी असते. आणि आता इथे आली बाल्कनीमध्ये आणि नवीन फ्लावर्स लावलेत, नवीन प्लांट्स घेतलेत, तुम्हाला दाखवलेच मी. आणि आता रोजच्या व्हिडिओमध्ये जे आहे तुमचे 20 सेकंड तरी मी ह्या प्लांट्ससोबत जे आहे घालवणार आहे. छान पिटुनिया दिसत आहेत ना. आणि बाय the way मी पहिल्यांदाच पिटुनिया हे फ्लावरिंग प्लांट जे आहे ते घेतलेलं आहे. सो त्याचं एक फ्लावर जर उमललं ना तर मला असं वाटतं की 3-4 दिवस ते टिकतं. सो छान आहे. आणि हे तर बघा डायन्थस आहे. मी 2-3 वर्षापूर्वी एकदा डायन्थस आणलं होतं आणि तेव्हा मला एवढं जास्त नॉलेज नव्हतं, ॲक्च्युली 4 वर्षापूर्वी वाटतं. सो तेव्हा एवढं जास्त नॉलेज नव्हतं आणि ते 3-4 महिने जे असतं ना हे म्हणजे पूर्ण जेवढी थंडी असते ना तोवर हे सगळे फ्लावरिंग प्लांट्स आणतात आणि जसं जसं मग तुमचा उन्हाळा स्टार्ट व्हायला लागतो मग यांचे हळूहळू त्यांचं जे होतं ते त्यांचा पिरियड संपतो आणि मग ते हळूहळू मरायला लागतात. सो मला माहीत नव्हतं, मला असं वाटतं की म्हणजे मला वाटत होतं की मी माझे पैसे वेस्टेज घालवले. आणि तेव्हा जे होतं ना म्हणजे असं नव्हतं की 2-3 प्लांट्स घेणं म्हणजे घरच्यांची पूर्णपणे त्यांचं माइंड चेंज करा आणि मग प्लांट्स विकत घ्या. त्या सिच्युएशनला ह्या गोष्टी सगळ्या माहीत नव्हत्या. आता बरेचसं नॉलेज आहे मला. आणि चला आता जशी मी तुम्हाला सांगते की थंडीला सुरुवात झालेली आहे, म्हणलं आज जे आहे स्वेटर वगैरे थोडे उन्हात वाळवत जे आहेत ते घालावेत, कारण मी यांना वॉश करूनच व्यवस्थित जे होतं ना म्हणजे या बॉक्समध्ये सगळं ठेवलेलं होतं, त्यामुळे आता परत वॉश करण्याची काही गरज नाही आहे. आणि म्हणजे काय होतं ना की आता बघा पावसाळ्यात पण 1-2 दिवस जरा मागे थंडी होती, तर त्यामुळे पण मी 1-2दा हे जे होते ना स्वेटर बाहेर काढले होते, म्हणून ते खूप जास्त खराब नाही आणि आपण वापरत राहिलं थोडं तर मग गोष्टी अशाही खराब होत नाही. पण म्हटलं फक्त यांना जे आहे उन्हात वाळवत घालावं. यामध्ये फक्त माझे आणि पियाच्या पप्पांचे स्वेटर्स आहेत. पियाला मी पावसाळ्यामध्ये एक स्वेटर मागवलेलं होतं आणि तिला काही घालायचं म्हणजे वेळच आली नाही, ती नवच्या नवं जशाच्या तसं आहे. सो आता जे आहे तिला ते जे आहे ती ती घालेल, त्यामुळे तिचं इथे स्वेटर नाही आहे. आणि अशा पद्धतीने जी हिवाळ्याची सुरुवात आहे थोडी थोडी का असेना, छोट्या छोट्या पद्धतीने का असेना, ती माझी जी सुरुवात आहे ना तर ती झालेली आहे. नवीन गोष्टी मागवणं याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो, मग ती गोष्ट काहीही असो. मागच्या व्हिडिओत तर मी तुमच्यासोबत शेअर केलंच सगळे प्रोडक्ट, पण बघा लायटर जे होतं ना ते इतकं छान वाटतं ना, म्हणजे जुनं लायटर असलं की ते हार्ड होऊन जातं, 4-5 वेळा ठक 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 करा त्याला आणि मग त्यातून कुठेतरी मग आपला जो गॅस असतो तो पेटतो. आणि त्यानंतर एखादी नवी गोष्ट घेतली आणि एकदा आपण ते लायटर मारलं की लगेच त्यातून जे असतं लगेच गॅस पेटतो, की त्याचीही फिलिंग काहीतरी वेगळीच असते. आणि भरपूर तुम्ही माझ्यासोबत रिलेट करणार मला माहिती आहे. असा चाकू मला कधी आयुष्यात वाटलं नव्हतं, म्हणजे YouTubeच्या आधी मी कधी असा विचारही केला नव्हता की एवढे महागडे 300-350 रुपयाचे 3 चाकू मी घेणार आणि त्याच्याने काय कट करणार, फक्त पालक नेहमीच्या गोष्टी. पण नाही, सिच्युएशन बदलते, माणसाचं मनही बदलतं आणि मग थोडा पैसा असला तर मनुष्य सगळं काही करू शकतं. यासाठी थोडी मेहनत तर घ्यावी लागते आणि मग आवडीच्या गोष्टी सगळ्या होतात. चला असो, नवीन गोष्टी यूज करण्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. आणि इतका शार्प आहे ना हा चाकू, म्हणजे कुठलाही नवीन घ्या तुम्ही, हाच नाही कुठलाही नवीन चाकू घरामध्ये आला तर त्याची पहिली जी धार असते ती खूप धारदार असते, मग हळूहळू तो जे असते ना त्याची धार कमी व्हायला लागते. आणि चला म्हटलं तुम्हाला क्लोजअपमधून दाखवते की कसा चालतोय माझा चाकू, कसा दिसतोय तो कट करताना, आणि छान वाटतं असं काहीतरी वेगळं. घरी माझ्या पाहुणे आलेत ना तर त्यांना हा चाकू मी कट करताना दिसली ना की याच्यावर चर्चा होईल आणि मला आवडेल तशी चर्चा करायला की हो माझ्याकडे आहे खूप छान चाकू आणि मला माहिती आहे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इमॅजिन करत असणार. चला असो, मला तरी वाटते की ह्या चाकूची धार लवकर जाणार नाही, कारण माझ्याकडे वुडनचं चॉपिंग बोर्ड आहे. जर तुमच्याकडे स्टीलचा असला नाही तर मग प्लास्टिकचा असला काय होतं ना त्यावर चाकू घसला जातो आणि मग त्याची धार जाते. सो वुडनचा असल्यामुळे लवकर याची धार जाणार नाही. तर तुम्हाला जर असा वुडनचं चॉपिंग बोर्ड वगैरे पाहिजे असेल तर मी मीशोवरून व्यवस्थित असं सर्च करून तुमच्यासाठी जे आहे एक लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. माझा आता हा बरेच दिवस झाले, दिवस काय भरपूर महिने झाले इथे मी पुण्याला आले, आता वर्ष झालं असेल तेव्हापासून हाच चॉपिंग बोर्ड मी यूज करते. माझ्याकडे मोठा पण होता पण मला छोटा पाहिजे होता हँडी, कारण हा गॅस मोठा घेतल्यानंतर मोठा चॉपिंग बोर्ड इथे व्यवस्थित बसायचा नाही आणि म्हणून मी हा छोटा घेतला होता. सो आता म्हटलं चला एक एक गोष्टी ज्या आहेत त्या वापरायला काढूयात. आणि मला कमेंट पण आली होती की तू ज्या नवीन गोष्टी घेतल्या तू जसं जसं वापरशील ना तसं तसं व्हिडिओ शेअर कर. आणि असंही मी तुमच्यासोबत माझी डेली रुटीन जी आहे ती शेअर करतेच आणि रुटीनमध्ये मग हे आलंच. आणि आनंदाची गोष्ट असली तर मी सगळ्यात आधी तुमच्यासोबतच शेअर करत असते. आणि आपल्या म्हणजे सगळ्या बायकांचं असं असतं की कुठली तरी नवीन गोष्ट घरात यूज करण्यासाठी आली आणि बेसिकली ती जर किचनसाठी असली ना मग त्याचा आनंद काहीतरी वेगळा असतो. कारण किचनचे सगळ्याच गोष्टी अशा असतात, भांडी कुंडी म्हणा, काही पण डब्बे म्हणा, ते आपण किती वेळा त्यांना दिवसातून हात लावत असतो, त्यांना यूज करत असतो. सो म्हणून त्याचा आनंद मला असं वाटतं की थोडा जास्त असतो. एखादी साडी घेतली ती तरी आपण कुठल्या तरी फंक्शनला घालू तेव्हा तिची आठवण होते. पण किचनचे असे प्रोडक्ट असतात जे आपण डेली बेसिसवर 4-4 5-5 वेळा त्यांना दिवसातून बघत असतो, त्यांचा यूज करत असतो, त्यामुळे त्या गोष्टीचा आनंद थोडा जास्त असतो. चला म्हटलं मी सकाळी जी होती ना माझी इथे कोथिंबीर वगैरे मस्त छान वॉश करून ठेवली होती आणि आता त्यातलं पाणी पण व्यवस्थित ड्रॉप झालेलं आहे. तर म्हटलं आता ह्या डब्यात ठेवूयात. आणि खरं सांगते मी, म्हणजे माझ्याकडे आधी पण मी कोथिंबीर वगैरे व्यवस्थित वॉश करून डब्यात ठेवायची, पण त्याचा प्रॉब्लेम काय व्हायचा ना, खालच्या साईडला थोडं पाणी आलं ना की मग ते तेवढा भाग जो खालची लेअर असायची ना तर ती तेवढी खराब होऊन जायची, कोथिंबीरची सडायला लागायची. आणि जर टिश्यू पेपर पण ठेवला ना तुम्ही तर टिश्यू पेपर पण ओला होऊन जातो आणि मग ते पण नको वाटतं जरा की याचा स्मेल येईल वगैरे. पण याचं छान आहे, याच्यामध्ये जाडी असल्यामुळे मला असं वाटतं की आता तो प्रॉब्लेम मला नसणार आहे. त्यातल्या त्यात त्यांचा शेप पण चांगला आहे, म्हणजे जास्तीत जास्त माझे आता मी 6 असे बॉक्स मागवले, 6च्या 6 बॉक्स पण बसून ना माझ्या फ्रीजमध्ये बरीचशी जागा राहील. बाकीचं मी उद्या ठेवते, एवढा भाजीपाला नाही आता घरामध्ये, तरी मी उद्या जेव्हा ठेवेल ना तेव्हा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल मी. पियाला ना सकाळी टिफिनमध्ये मी शेवभाजी वगैरे केलेली होती, मग त्यामुळे काय झालं ना की ती पण थोडी होती आणि मी सकाळीच ना 2-3 चपात्या टाकून घेतलेल्या, सो त्या पण 1-2 चपात्या आता पडून आहेत. तर म्हटलं आता काय बनवायचं, तर पालक होता माझ्याकडे आणि मीच ग्रो केलेला आहे बघा माझ्या गार्डनमध्ये, मी कट करताना व्हिडिओच नाही केला. सो थोडासा त्यातून पालक घेतला मी, जो आता थोड्या वेळापूर्वी कट केला. तर तोच पालक ना म्हणजे मी ग्रो करत असते आणि असं जेव्हा पण मला डाळ पालक म्हणजे बनवायची असते ना तेव्हा मला म्हणजे त्यासाठी मला एक्स्ट्राची जुडी घ्यायची गरज पडत नाही. पराठे वगैरे बनवायचे जास्त पालक लागतो मग तेव्हा जुडी घ्यावी लागते, पण जेव्हा मला थोडासा पालक पाहिजे माझं घरातल्या घरात गार्डनिंगमधून ते काम जे असतं ते होऊन जातं. आणि त्यामध्ये बरेच छोटे छोटे अजून पालकचे जे सीड्स होत्या त्या पण ग्रो झालेल्या आहेत. तर मी त्याचंच आता जे आहे रेसिपी इथे बनवते. तर बघा गार्डनिंगचा हा पण फायदा होत असतो आणि मला ऑप्शन पण नव्हतं, जसं मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी म्हणली की माझ्याकडे भाजीपाला सगळा संपला आहे, तर अशा सिच्युएशनमध्ये शॉर्टकट काय बनवायचं आहे, भाजीपाला नाही मग आपल्याच गार्डनमध्ये जा आणि थोडंसं काहीतरी घेऊन या आणि त्यातून जे आहे आजचं सर्वाईव्ह जे असतं ना ते छान होऊन जातं. आणि मला डाळ भात पण खूप आवडतो, खूप खूप दिवसानंतर बनवते म्हणजे मी डाळ भात. सो शॉर्टकट पण जेवण झालं आणि कुठे जाण्याची गरज पण नाही लगेच भाजीपाला घेण्याला जाण्यासाठी. आणि सगळं जे होतं व्यवस्थित माझं छान जेवण वगैरे झाल्यानंतर जे आहे माझा भाऊ येणार होता सायंकाळी, तर त्याने आता ॲक्च्युली रूम केला आहे सेपरेट. सो तो कॉलेजच्या जवळच त्याने रूम वगैरे केलेला आहे. तर त्याला जो होतं ना थोडं आता त्याचं असं म्हणणं होतं, जाताना रूम करताना म्हटलं की नाही नाही नको मला काही फराळ वगैरे काहीही नको. मी त्याला भरपूर सांगितलं. आम्ही एकदा त्याला भेटायला गेलो की त्याच्यासाठी म्हटलं घेऊन येते तुला जे काही माझ्याकडे थोडं पडलं आहे ते. नाही मला नको आहे. पण फायनली आता 4-5 दिवस राहिल्यानंतर त्याला कळलं की आता घरामध्ये काहीच नाही, तिथे रूमवर काही ना काही खायला पाहिजे. तर मला त्याचा फोन होता की मी येतो आहे थोड्या वेळासाठी, तू मला जे आहे थोडंफार फराळ वगैरे जे असेल तुझ्याकडे पॅकिंग करून ठेव, मग मी घेऊन जातो. म्हटलं सांगितलं तेव्हा समजत नाही आणि सगळे भाऊ असंच असतात, सांगितल्यावर त्यांना समजत नाही. स्वतःवर जेव्हा ते एक्सपिरियन्स घेतात ना तेव्हा त्यांना कळत असतं. आणि माझ्याकडे एवढं जास्त फराळ वगैरे नाही आहे. लकीली आम्ही एवढं जास्त खाल्ला नाही दिवाळीनंतर, म्हणून हा थोडाफार उरलेला आहे. म्हणून म्हटलं यामधूनच जे आहे थोडं थोडं त्याला द्यावं. आणि तिकडे ठेवायला वगैरे जागा नाही आणि जवळच असल्यामुळे तो येईल अजून, म्हणून त्याला 4-5 दिवस पुरेल एवढं थोडं थोडं जे आहे ते मी देते. थंडी सुरू होऊन एवढा जास्त दिवस झाले नाहीत बघा, पण तरीही म्हणजे दिवस असा फटक्यात सुरू होतोय आणि कधी 5 वाजतात ते कळतच नाही. 5 चे 7 कधी वाजतात आणि लगेच रात्र होऊन जाते, समजतच नाही, एवढे फास्ट फास्ट दिवस जात आहे. आणि महत्त्वाचं आपल्याकडे जर काम असलं ना करायला, मग तो उन्हाळा जरी असला ना तरीही आपले दिवस पटापट निघतात. आणि सध्या माझी सिच्युएशन तशीच आहे, माझ्याकडे अजिबात वेळच नाही. आणि मी आता चहा बनवते, सायंकाळचा चहा बनवते आणि ठरवलं आहे की थंडीत पण छान मस्त सायंकाळी थोडा थोडा चहा घ्यायचा. सो इथे पियाचं चाललं आहे की तू पटापट चहा बनव आणि पटापट आपण जे आहे खेळायला बाहेर जाऊयात. तर मी चहा बनवायला ठेवली आता. आणि हे पहा, हे भावाने शर्ट मागवलं होतं, सो ते पण त्याला आज घेऊन जायचं आहे. तर तुमच्यासोबत मी यासाठी शेअर करते. I think त्याने 140 रुपयाला हे शर्ट मागवलेलं आहे आणि 140 रुपयामध्ये इतकी छान क्वालिटी याची, कलर एवढा छान फ्रेश वाटतोय मस्त. तर तुमचाही भाऊ असेल किंवा तुम्ही हजबंडसाठी घेऊ शकतात. सो मी आता पियाच्या पप्पांसाठी 1-2 ह्याच रेंजमध्ये जे आहे कलर वगैरे वेगळे करून मागवते आणि तुम्हाला पाहिजे असेल त्याची लिंक मी तुम्हाला देते. म्हणजे डेली यूजसाठी घरी घालण्यासाठी तर खूपच छान आहे आणि क्वालिटी मला असं वाटते की 140 रुपयाच्या मानाने अगदी 300-350ची क्वालिटी मिळते ना, तशी क्वालिटी जी आहे या शर्टला मिळालेली आहे. घालून तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दिसेलच की घालून कसा दिसतो हा शर्ट म्हणून. पण जर तुम्हाला हवं असेल ना, बघा पिया पण तुम्हाला सांगते खूप छान आहे आणि घ्या तुम्ही पण, हवं असेल तर मग मी लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. मी बऱ्याच वेळा तुमच्यासोबत जे आहे व्हिडिओ शेअर केलेला आहे की गुळाचा चहा जो होतो ना म्हणजे खराब होतो, शेवटी शेवटी फाटतो तो आणि मग फेकावा लागतो. तर एक सोपी ट्रिक आहे, बऱ्याच वेळा शेअर केली, पण नवीन असाल तर त्यांच्यासाठी सांगते की आधी चहा पूर्ण बनवून घ्यायचा, म्हणजे चहापत्ती, अद्रक, पाणी वगैरे टाकून छान उकळून घ्यायचा. त्यामध्ये नंतर दूध वगैरे घालायचं, ते पण छान उकळवून घ्यायचं. आणि आता तुम्हाला चहा अगदी बंदच करायचा आहे त्या सिच्युएशनला त्यामध्ये गूळ टाकायचं. पावडर असला ना तर अतिउत्तम, लवकर विरघळून जातं. माझ्याकडे खडे आहेत, ते जर असे मिक्स केले की 30 एक सेकंदाने होतात मिक्स. आणि मग त्यानंतर जर तुम्हाला वाटतंच आहे की चहा गार झाली आहे थोडी, तर मग परत थोडंसं जे आहे 10 एक सेकंद गॅस चालू करून घ्यायचा, म्हणजे ती परत गरम होऊन जाते आणि गाळून घ्यायची. गूळ टाकल्यानंतर जेव्हा आपण चहा उकडतो ना मग ती तेव्हा फाटते. तो चांगला गूळ असो किंवा काय असो, सो कधी कधी बऱ्याच वेळा फाटूनच जाते, मग त्यामुळे त्या सिच्युएशनमध्ये जे आहे गूळ टाकल्यानंतर चहा उकळू द्यायची नाही. चला, चहा बनवून झालेली होती आणि आता इथे मस्त मी मावा पाव एन्जॉय करते. हे मी मम्मीकडून आणले होते, आता दिवाळीला गेली होती तेव्हा परत घेऊन आली. आणि तिकडून आल्यानंतर आता हा जो म्हणजे प्लॅन आहे ना जायचं आणि मस्त पाव आणायचे आणि मग पुढचा 1-1.5 महिना जे आहे रोज सकाळ सायंकाळ एक एक पाव एन्जॉय करायचे. सो इथे पियाचं तेच चाललं आहे. मी तिला सांगत होती की आपल्याकडे कोणीतरी येणार आहे. मी तिला सांगितलं नव्हतं की कोण येणार आहे म्हणून, पण मी तिला म्हटलं चला सरप्राईजच देऊया. आणि उघडल्यानंतर म्हणते की जर मामाच येणार होता तर मला आधीच का नाही सांगितलं. म्हटलं तो येईपर्यंत डोकं खातात मुलं, कधी येईल कधी येईल, अजून आला कसं नाही, 5 मिनटं झाल्या नाही. आणि ह्या बऱ्याच गोष्टी तुम्हीही एक्सपिरियन्स घेतलेला असेल, सो म्हणून तिला सांगितलं नव्हतं. सो बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की शर्ट वगैरे, तर त्याने आता मी त्याला सांगितलं की म्हटलं घालून दाखव माझ्या सगळ्या सबस्क्रायबरना, म्हणजे त्यांना अंदाज येईल की ओके असा दिसतो हा. पहिले भाऊ आठवड्यातून 2 ते 3 दिवस माझ्याचकडे असायचा, तेव्हा मला एवढं वाटायचं नाही, पण आता एक आठवड्यापासून जरा पहिल्यांदाच आला तर मग असं वाटते की अरे रूम केला आहे आणि आता वेगळा राहायला लागला आहे वगैरे वगैरे, थोडी फिलिंग मला यायला लागली. आणि थोड्याच वेळासाठी आला होता म्हणून जरा असं वाटते की वेळ फार पटापट निघतोय. जवळ असल्यावर नकोसं आणि दूर असल्यावर कधी भेटेल असं जे एक रिलेशन असतं ना, तसं भावासोबत असतं आणि प्रत्येक बहिणीचं भावाचं असंच असतं सेम. आणि मी काय याचा फोटो काढणार आहे, माझे जे पण सगळे छान छान फोटोज तुम्ही बघतात ना ते सगळे हाच काढत असतो. तोच सगळे अँगल वगैरे जे काही असेल इकडून तिकडून वाकडं होऊन अगदी म्हणजे छान छान फोटो सगळे तोच माझे काढत असतो. आणि त्याचा एकही फोटो मला व्यवस्थित काढता जमत नाही. त्याला कॉन्फिडन्स होताच की मला जमणार नाही, पण तरीही म्हटलं थांब जरा छान दिसतोय व्हाईट शर्टमध्ये, काढते तुझा फोटो. पियाची चुडबुड चालली होती मध्ये आणि खरं सांगते मला नाही जमला, म्हणजे त्याने माझा काढला असता ना त्या जागेवर तर माझा काहीतरी वेगळाच काढला असता मस्त छान. तिथे मी चांगली असं नाही, फोटो काढणाराही मनुष्य खूप चांगला पाहिजे, एक्सपिरियन्सवाला पाहिजे, त्याला त्यातल्या गोष्टी कळल्या पाहिजे, तेव्हा छान छान फोटोज किंवा व्हिडिओज जे असतात ते क्रिएट होत असतात. चला असो, आम्ही आमचा थोडासा टाईम इथे एन्जॉय करतो. अपेक्षा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला ना मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.